पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुरलीधर मोहोळांना पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद मिळत आहे. अठ्ठावीस वर्षांनी पुण्याच्या वाट्याला केंद्रीय मंत्रिपद आलंय. तर कलमाडींनंतर आता मुरलीधर मोहोळांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. तर मुरलीधर मोहोळ यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी, आपण पाहूया.
खासदार मुरलीधर मोहोळजी आपल्या सोबत आहेत आणि आता ते खासदाराचे मंत्री झालेले आहेत. अ, मोहोळ साहेब, मला एक सांगा की कसा अनुभव आहे तुमचा?
बाद में.
शेड्यूल बिझी आहे, परंतु तरी सुद्धा मला तुम्हाला विचारायचं आहे की पुण्यातला प्रवास इथवर खासदारकीचा झाला आणि आता मंत्रिपदाचा पर्यंतचा प्रवास, तुमच्यासोबत हे सगळे तुमचे मित्रमंडळ पण आहेत की जे पुण्यामधून आलेले आहेत, कसा अनुभव आहे आता?
खूप माझ्यासाठी कार्यकर्त्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक वेगळा अनुभव आहे. माझ्या पक्षामध्ये किती सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला जातो, मोठं केलं जातं, त्याचं उदाहरण मी स्वतःकडे पाहतोय. एक वॉर्ड स्तराचा कार्यकर्ता आणि आज देशाच्या मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री म्हणून काम करणार. मला असं वाटतं हा प्रत्येक पुणेकराचा गौरव आहे. प्रत्येक पुणेकरासाठी त्याचं अभिनंदन मी या निमित्तानं केलं पाहिजे की माझ्या पुणेकरांनी मला संधी दिली, माझ्या पक्ष नेतृत्वाने <clears throat> मला ही आता संधी देत आहेत. माननीय मोदीजी आहेत, अमितभाई आहेत, नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, माझे आमचे बावनकुळे साहेब आहेत. मला असं वाटतं की या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देईन की या आमच्या हां पुण्याला आपण तीस वर्षानंतर संधी दिली आहे.
बरं, अ, कुटुंब तुमचं आलंय का, का फक्त मित्र जे तुमचे आलेत?
कुटुंब आता पोचेल.
बर बर हां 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 हां
सकाळी मलाही माहीत नव्हतं, मला अचानक निरोप आला. मग हां मग मी काय केलं, घरच्यांना सांगितलं आता ते पोचतील.
बर, पण अ, काय वाटतं की पुण्यासाठी अ, काय करता येईल, विजन काय आहे तुमचं केंद्रीय मंत्री झाल्यानंतर एज्युकेशन हब?
नाही, मला असं वाटतं की आता तुम्हाला माझ्या पुण्याचं तर मला नक्की विचार तर शंभर टक्के करायचा, पुण्यासाठी तर करायचं, पण जी जबाबदारी मिळाली ते संपूर्ण देशासाठी काम करायची संधी मिळते, देश सेवा करायची संधी मिळते. आणि माझ्यासाठी तर हे खूप मोठी मला असं वाटतं की एक संधीच आहे की मला आता देशासाठी काम करायचं हे मिळते.
बरं, पहिला फोन जेव्हा आला तुम्हाला तेव्हा काय भावना होत्या मला सांगा.
मला खरं तर विश्वास बसत नव्हता की पहिल्यांदा निवडून आलो आहे आणि संधी मिळणार काही नाही, चर्चा होत्या पण मी काहीच कोणाशी बोललो. मला माहिती होतं की शेवटी हा निर्णय जो व्हायचा तो जेव्हा झाला तेव्हा कळेल, पण मला माहीत नव्हतं की असं काय होईल. म्हणून मी संध्याकाळी जायची सुद्धा माझी तिकीट्स आहेत पुण्याला, शपथविधी मोदींचा झाल्यानंतर, त्यांचा मोदीजींचा झाल्यावर मी जाणार होतो.
अच्छा,
पण सकाळी फोन आला, मान्य नड्डाजींचा फोन आला, मान्य देवेंद्रजींनी सांगितलं आणि मग मला असं वाटतं की ही संधी आता आपल्याला मिळते.
इथून पुढे तुमचं आता राजकारण बदललेलं आहे. आता ज्या सहजपणे तुम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला आलात, इथून पुढे एक मंत्री म्हणून तिथे जाणं सुद्धा तुम्हाला निश्चितच आणि बरं.
सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, तिथून आलो आणि म्हटलं आता संध्याकाळी पुन्हा शपथविधीला थोडं खाण्यासाठी आलोय. पण मला असं वाटतं की असं काही झालं नाही तुमच्या सा जीवन दिनचर्या जी आहे किंवा तुमचं राहणीमान जे आहे त्याच्यात बदल नाही झाला पाहिजे. याला काही नाही, कॉमन आहे, कुठे ते जाऊन आपण जेवणं, मला असं वाटतं याच्यात बदल नाही काय होणार.
एक एक शेवटचा प्रश्न, कोणत्या महत्वाच्या प्रोजेक्टवर पुण्या आणि बाकीच्या ठिकाणी तुम्ही भर द्या ना? महाराष्ट्र महाराष्ट्र जर डोळ्यासमोर ठेवला तर काय करावं वाटतं?
नाही, खूप विषय आहेत. मी तुम्हाला सांगतो ना की केंद्र सरकार म्हणून एक तर मुळात आता काय खातं देतील त्यानुसार त्याच्या आपल्याला त्या खात्याच्या अंतर्गत म्हणून देशामध्ये काय काम करता येईल, देशाच्या प्रगतीकडे पाहून आपल्याला ही साध्य कशी करता येईल यासाठी काम तर करायचंच आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी महाराष्ट्राचे अनेक विषय आहेत, पुण्याचे अनेक विषय आहेत. मला असं वाटतं की खूप काही काम करायचं आहे. सुरुवात आहे, बघूया पुढे जाऊन काय काय आता होईल, आता होईल.
देव देवेंद्रजींची भेट झाली, आभार मानले. अच्छा, क्रेडिट कोणाचं आहे एव- एवढ्या मंत्रिपदावर पोहोचलात तर?
मला असं वाटतं की शेवटी मी म्हणाल तसं माझ्या पक्षाचं क्रेडिट तर पहिलं की मला शून्यातनं माझा झालेला सुरू झालेला प्रवास, कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही माझी, त्यामुळे माझ्या पक्षाला आणि माझ्या पक्ष नेतृत्वाला तर निश्चित पहिलं मी त्यांचे आभार व्यक्त करीन. दुसरं, पुणेकर ज्यांनी मला वारंवार काम करायची संधी दिली, पुण्याचा महापौर म्हणून मी काम केलं, आता खासदार म्हणून मला त्यांनी निवडून दिलं आणि आता त्यामुळेच मी हे एवढी मोठी संधी मला मिळते, त्यामुळं प्रत्येक पुणेकराचं सुद्धा ते श्रेय नक्की आहे.
बिलकुल, धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल. प्रत्येक पुणेकराचं आणि पक्ष नेतृत्वाचं हे श्रेय असल्याचं मुरलीधर मोहोळ म्हणले आहेत. Ramraj Shinde, Zee Media, Delhi.